नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विद्युत खांबामुळे रखडलं साक्री रोडचं चौपदरीकरण, हर्षकुमार रेलन यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांपैकी असलेल्या साक्री रोडच्या चौपदरीकरणाच्या कामाला रस्त्याच्या मधोमध येणाऱ्या विद्युत खांबांनी अडथळा निर्माण केलेला आहे. हे वीज खांब काढण्याचा खर्च कोणी करावा यावरून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज कंपनीमध्ये टोलवाटोलवीचा खेळ सुरू आहे. त्यामुळे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांनीच या दोन्ही यंत्रणांची संयुक्त बैठक बोलावून तोडगा काढावा अशी मागणी भाजपा व्यापारी आघाडीचे नेते तथा प्रभाग क्रमांक सातचे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी केलेली असून त्या संदर्भात त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची समक्ष भेट घेऊन त्यांना वरील मागणी संदर्भात निवेदन देऊन लवकरात लवकर खांब काढून रस्त्याचे काम करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे त्यांनी केलेली आहे.
धुळे शहरातील अत्यंत वर्दळीचा साक्री रोड याच्या अंतिम टप्प्याचं काम डॉक्टर जे के ठाकरे यांच्या हॉस्पिटलपासून हॉटेल कृष्णाच्या चौकापर्यंत सुरू आहे. मात्र काही दिवसापासून अचानकपणे हे काम बंद पडलेलं आहे. त्यामुळे होतो काय की एक लाख वर्दळीचा रस्ता आहे आणि त्यावर दररोज तिथे ॲक्सिडेंट होत आहेत. आणि जर तिन्ही वि तीन विभागांचं काम आहे, खरं तर हा जो धुळे साक्री रोड आहे हा नगरपालिकेच्या मालकीचा असून पी डब्ल्यू डीच्या अखत्यारीत आहे. याचं सर्व काम पी डब्ल्यू डी करतं. मात्र तिथे काही जुने पोल होते. आता हे पोल हटवायचं काम एम एस सी बीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग मी तिन्ही विभागात गेलो, अधिकाऱ्यांशी भेटलो, सर्वांची मते जाणून घेतली. प्रश्न असा आला की पोल हटवायचे कोणी? एम एस सी बी म्हणते ते आमचं काम नाही, पी डब्ल्यू डी म्हणते आमचं काम नाही, ठेकेदार म्हणतो मला तर माझ्या ऑर्डरमध्ये ते लिहिलेले नाही, नगरपालिका म्हणते हा रस्ता पी डब्ल्यू डीचा आहे. आता नेमकं सर्वांची एक समन्वय बैठक व्हायला पाहिजे अशी मी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या तर्फे विनंती केलेली आहे. आणि फार मोठं काम पण नाही आहे, काही आठ दहा लाखांचं काम असेल ते फक्त पोल हटवायचं. आणि एक डी पी आहे जी तिरुपती मेन्स पार्लरच्या बाजूला आहे, त्या डी पीमुळे पंधरा मीटरचा रस्ता फक्त पाचच मीटर वापरला जातो आणि दहा मीटर तो रस्ता अडवून ठेवलेला त्या डी पीमुळे. तर त्या डी पी पण हस्तांतरित करावी आणि पुढचे पोल हटवावे यासाठी एक तिन्ही विभागांची एक समन्वय बैठक त्यांनी आयोजित करावी. आपल्याकडे नाविन्यपूर्ण योजना वगैरे असे आहेत की जिथं असं थांबलेले कामांकरता काही निधी असेल तर तो देता येतो. मी साहेबांना अशी विनंती केली आहे, तिन्ही विभागांच्या प्रमुखांना आपण बोलावून सदर मार्ग सदर काम जे आहे ते मार्गी लावावं असं मी आज त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगितलेलं आहे.